नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. खानापूर येथील पेट्रोल पंपाचे उद्घाटन. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांच्या हस्ते खानापूर येथे नायरा कंपनीचा नवीन पेट्रोल पंप सुरू करण्यात आलेल्या पेट्रोल पंपाचे उद्घाटन करण्यात आले. तरुण वयात अत्यंत चिकाटीने अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर या पेट्रोल पंप सुरू झाला आहे. यावेळी शेख अहमद आणि शेख हैदर यांचे हार्दिक अभिनंदन करून व्यवसाय वृद्धीसाठी डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी एकनाथ पाटील, सय्यद सर, नागनाथ अनंतवाड, अशोक पाटील साखरे, गजानन मुजळगेकर, संतोष पाटील पुयड, वसंत पाटील, बसवराज पाटील वनाळीकर, शिवकुमार तडकोले, मोहम्मद साहाब, अंबादास शिंगारे, पंडित सर, पत्रकार शेख इसाक, हनुमंत पाटील, शेख हजीसाब, शिवाजी पाटील वडगावकर, शेख दस्तगीर, शेख अहमद, शेख शोयब आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात प्रतिनिधी शेख यासीन पटेल, ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
शुभ मुहूर्तावर शेख हैदर साहेब व दस्तगीर साहेब यांनी पेट्रोलियम या माध्यमातून सर्व उपस्थित मित्रपरिवाराला
मोबाईल थोडं खाली घ्या हो.
सोन्याची फौज भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपण आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी परिवाराच्या वतीने आपल्याला सर्वांना
मॅडम, मॅडम, बा सगळ्यांनी एक मिनिट, इकडे इकडे इकडे.
ऐसे ही अगले दो पंप होना अभी. इसको दे दो तुम्हें, उसको दे दो. हाँ, आओ ना, इनको भी दे दो. नहीं नहीं सर, ते ना.
शेख परिवाराला आणि दोन्ही शेख बंधू, शेख दस्तगीर आणि शेख हैदर यांना या नवीन व्यवसायासाठी मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. या भागामध्ये नायरासहित अनेक या हायवेवर आपण पाहतो की पेट्रोल पंपाच्या या व्यवसाय क्षेत्रामध्ये मोठी बढती आहे आणि कॉम्पिटिशनमध्ये राहण्यासाठी आपल्या पंपाचा दर्जा, आपण जे फ्यूल देतो त्याचा दर्जा मेंटेन करणे आणि आपला एक वेगळा कस्टमर तयार करणे खूप महत्त्वाचं आहे आणि आमचा विश्वास आहे की शेख बंधू ते करतील. आपल्या भागामध्ये खरं तर आज सगळ्यात मोठी जी गरज आहे ते आपला नांदेड देगलूर हायवे हा चार पदरी रस्ता होणं अत्यंत आवश्यक आहे. काही लिटिगेशनमध्ये हा मंजूर असलेला प्रस्ताव अडकलेला आहे आणि नांदेड जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी समृद्धी महामार्ग हा जो जालना नांदेडपर्यंत जोडला जाणार आहे आणि तो प्रस्तावही शासन दरबारी आहे, तोच नांदेड मदनूरपर्यंत तो हायवे यावा आणि या भागामध्ये मोठं परिवर्तन त्या माध्यमातून होणार आहे, व्यवसायाला मदत होणार आहे, शेतकऱ्यांना मदत होणार आहे. त्याचबरोबर दुसरा मोठा विषय जो नांदेड बिदर रेल्वे लाईनचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब हे संसदेत असताना या विषयाची मांडणी त्यांनी अनेक वेळा केलेली आहे. बऱ्याच काळामध्ये ही रेल्वे लाईन मंजूर आहे अशी माहिती आपल्याला देण्यात आली, परंतु आत्ताच खुलासा झालेल्या केंद्रीय रेल्वे मंत्र्याच्या पत्राच्या माध्यमातून आपण बघितलं की नांदेड बिदर रेल्वे लाईनला
माधव पाटील यांचं महेश पाटील यांचं स्वागत हैदर आमचे साथी सहयोगी यांचा व दस्तगीर
सर.
आगमन झाले साहेब यांचाही ताईसोबत आगमन झालेलं असल्यामुळे त्यांचंही स्वागत हैदर साहेब करतील. कृपया त्यांनी समोर यायचे. फिरोज पठाण.
इधर इधर भैया.
कंपनीचे एक अतिशय सुंदर आणि जेवढं सुंदर पंप आहे तेवढंच सुंदर डिझेल आणि पेट्रोल आहे. ताईसाहेब, क्वालिटी एवढी सुंदर आहे. माझा पंप आहे तमलूरला, नायराचाच. इथे द्वेष निर्माण करण्यापेक्षा प्रेम कसं आपलं कायम राहील, मला त्यांच्याकडून शिकायला मिळालं. त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या वागण्यात आणि व्यवहारात. सगळ्यात महत्वाचं ते व्यवहार आहे. बोलले तसं चालणं एखाद्या बिझनेसमध्ये खूप पुढे घेऊन जातं. बद्दल यांच्या या नवीन व्यवसायाला मी शुभेच्छा देण्याच्या अगोदर अशी विनंती करतो की ताईंना त्यांनी आपल्या शुभेच्छा द्यावं. आणि विशेष म्हणजे तालुका उद्योग आघाडीचं माझ्याकडे बिलोली तालुका अध्यक्ष पद आहे काँग्रेस कमिटीचं. माझा नेहमीच कुठलाही उद्योग राहो, तिथं कोणीही राहो, होईल तेवढी मदत करणे. काय बोले की भास्करराव पटेल आना चाहिए हमारे प्रोग्राम को. त्यांनी मला कॉल केला. एकनाथ पाटीलला मी प्रयत्न केला होता, मला त्यांची काय ओळख नव्हती. मी बोललो, हैदर भाई, ऐसा करता हूँ, दादा तो औरंगाबाद जा रहे, संभाजीनगर जा रहे, तो मैं ताई को ही बात करता हूँ. ताईंना मी कॉन्फरन्स केलं आणि ताईसाहेब, तुम्हाला यावंच लागेल. आमच्या सगळ्याच्या आग्रहाखातर तुम्ही वेळातला वेळ काढून आलात ताई. नॅशनल पेट्रोलियमचे डीलर व माझ्या वैयक्तिक अनंतवाड परिवारातर्फे तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुम्ही शुभेच्छा द्यावा अशी आशा व्यक्त करतो.
देगलूर येथे शेख हैदर आणि शेख दस्तगीर यांच्या नायरा पेट्रोलियमच्या उद्घाटन प्रसंगी या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ मार्गदर्शक एकनाथरावजी पाटील वडगावकर, काँग्रेस कमिटी सेवा दलाचे तालुका अध्यक्ष सय्यद सर, आमचे सहकारी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते महेशजी पाटील, उद्योग आघाडीचे काँग्रेस बिलोली तालुक्याचे अध्यक्ष नागनाथजी अनंतवाड, ज्येष्ठ उद्योजक अशोक पाटील साखरे, उपस्थित आमचे सहकारी बसवराज पाटील, गजानन पाटील, नायगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष पुयड, आमचे सहकारी वसंतराव पाटील वडगावकर, शिवकुमारजी ताडकोले, या आवाराचे जमीन मालक श्रीमान तोटावार, सरपंच मोहम्मद साहेब, आदमपूरून विशेष आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झालेले शिवाचार्य महाराज आदमपूरकर, श्रीमान पंडित सर, अंबादास शिंगारे, राहुल सरस्वत, पत्रकार इसाक पटेल, हनुमंतरावजी पाटील, शेख हाजी साहेब, शिवाजीराव पाटील, उद्योजक शेख हैदर साहब, शेख दस्तगीरजी, अहमद साहब, शेख शोएब, उपस्थित झालेले सर्व या पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, शेख परिवाराचे सर्व सदस्य, त्यांचे हितचिंतक आणि मित्रपरिवार, बांधव आणि भगिनी, सर्वप्रथम आजच्या या शुभप्रसंगी या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनानिमित्त शेख हैदरजी, शेख दस्तगीर दोघांनाही मी मनापासून शुभेच्छा देते. आपला हा नव्याने सुरू झालेला व्यवसाय सातत्याने वृद्धिंगत हो आणि भरभराटी पाहो अशा मनापासून सदिच्छा व्यक्त करते. इथे आता अनंतवाडजींनी उल्लेख केल्याप्रमाणे गेल्या 1.5 दिवसातच या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. वडगावकर साहेब हे दादांच्या संपर्कात होते आणि या पेट्रोल पंपाचं उद्घाटन या कौटुंबिक सोहळ्याच्या माध्यमातून दादांच्या उपस्थितीत व्हावं अशी आपली इच्छा होती. आज खरं तर दादाच इथे उपस्थित राहणार होते, परंतु एक अर्जंट त्यांना मीटिंग आल्यामुळे देगलूरला आधी जाऊन इथे, कारण हा पारिवारिक सोहळा आहे, वडगावचं आपलं संबंध आहे, इथलं उद्घाटन करून औरंगाबादला जा असा आदेश दादांनी सकाळी आम्हाला.
मी Girish Patil, sales officer, Nayara Energy Limited, Nanded division. आज आम्ही देगलूरमध्ये नॅशनल पेट्रोलियमचे उद्घाटन करत आहे देगलूरकर आणि नांदेडवासियांच्या सुविधेसाठी. नॅशनल हायवे 161, स्टेट हायवे 07 वरती हा पहिला पहिला पंप जे आहे आम्ही जे की बॉर्डरवरती आहे, हा ओपन करत आहे.
खालिद पटेल, शरीफ मामा यांचं स्वागत.
तर या पंपची खासियत अशी आहे इथे आम्ही योग्य क्वालिटी आणि क्वांटिटीचं मटेरियल जे आहे नायराच्या प्रत्येक पंपवरती प्रोव्हाइड करतो.
हैदरभाई.
तसेच आम्ही बेंगलुरूमध्ये जो पंप चालू केला आहे, तिथे आम्ही तेच सुविधा कस्टमरसाठी, free air, free water, clean water, toilet, bathroom हे सर्व सुविधा आम्ही कस्टमरसाठी देत आहोत. धन्यवाद.